नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी शुभांगी पवार तुमचं सहर्ष स्वागत करत आहे आपल्या आवड शाळेची या यूट्यूब चॅनेलमध्ये. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत भागाकार करण्याची एक सोपी ट्रिक. तर बघा, ही ट्रिक जर तुम्ही बघितली तर तुम्ही कोणताही भागाकार असू दे तो तुम्ही पटकन करू शकाल. आता बघा, इथे आपण एक संख्या घेतलेली आहे 528 भागिले 24. आता जर तुम्हाला 24चा पाढा येत नसेल तर तुम्हाला त्यासाठी एक खास ट्रिक मी सांगणार आहे. जर तुम्हाला पाढेच पाठ नसतील, म्हणजे किमान आपल्याला 10 पर्यंत तरी पाढे पाठ पाहिजेत, आणि जर तुम्हाला 10च्या पुढे पाढेच पाठ नसतील आणि जर संख्या भागाकारामध्ये मोठी दिली असेल तर त्या संख्येला आपण भाग कसा द्यायचा, एकदम तुम्हाला जबरदस्त एकदम सोपी ट्रिक तुम्हाला मी सांगणार आहे. चला तर मग जर चॅनेलवर अजून नवीन असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, कारण आपण पुढे थोडी मोठी मोठी एक्झाम्पल सुद्धा घेणार आहोत. चला तर मग आपण आपल्या व्हिडिओकडे वळूया. बघा, इथे आपण संख्या घेतलेली आहे 528 भागिले 24. आता आपण काय करूया, याची मांडणी करून घेऊया. 528 ला आपल्याला या 24 ने भाग द्यायचा आहे. आता काय करायचं, जर तुम्हाला 24चा पाढाच पाठ नसेल तर तुम्ही इकडची जी संख्या असते एकक स्थानची ती संख्या तुम्ही यात नाही असं समजा आणि ते जे 4 आहे ते तुम्ही गुणाकारामध्ये इकडे लिहा. या पण संख्येने आपल्याला पुढे फक्त गुणाकार करायचा आहे आणि तो कसा करायचा आहे ते तुम्हाला मी सांगणार आहे. 2 ने अगोदर या 5 ला आपण भाग देऊया. तर बघा, बेदोनी होतात 4 आणि आता यांची आपल्याला वजाबाकी करायची आहे. 5 मधून जर आपण 4 मायनस केले तर इथं 1 उरतो आणि हे जे 2 आहे ते आपण खाली लिहायचं. आता इथं मात्र एक लक्षात ठेवायचं, इथे या 4चा उपयोग होणार आहे. जेव्हा तुम्ही कधी पण पुढची संख्या खाली उतरून घेता तेव्हा तुम्हाला या संख्येचा आणि वर जो भागाकार आलेला आहे त्या संख्येचा तुम्हाला गुणाकार करावा लागतो. आता बघा, 4 दोन्ही 8 झाले, ते 8 तुम्ही इथे लिहू शकता आणि पुन्हा यांची वजाबाकी करू शकता. 12तून जर 8 गेले तर राहतात 4. आता या 2 ने परत या 4 ला भाग द्यायचा आहे. आता इथं 4 ने या 2 ला पुन्हा भाग द्यायचा नाही आपल्याला. जेव्हा तुम्ही ॲरो करून संख्या खाली उतरून घेता तेव्हाच तुम्हाला फक्त या संख्येचा आणि वर जो भागाकार आलेला आहे त्या संख्येचा फक्त गुणाकार करायचा आहे. आता 2 या 4 ला आपण भागूया. बे दोन्ही झाले 4, 4 मधून 4 गेले 0. आता आपण जी संख्या पुढे आहे उतरून घेऊ 8. आणि आता काय करायचं आहे, जेव्हा आपण संख्या पुढची उतरून घेतो तेव्हा या संख्येचा आणि जो इकडं आता भागाकार आलेला आहे त्या संख्येचा आपल्याला गुणाकार करायचा आहे. हे 8 आपण इथे वरती लिहूया.
4 दोन्ही 8 झाले आणि 8 मधून 8 गेले 0. अशा प्रकारे या संख्येचं उत्तर 22 असं आलेलं आहे. तर अशा प्रकारे बघा एकदम सोपं आहे. जर तुम्हाला पाढे पाठच नसतील तर तुम्ही इकडची संख्या जी आहे ती इकडं मल्टिप्लिकेशन मध्ये टाकू शकता आणि फक्त एकाच संख्येने तुम्ही भाग देऊ शकता. आणि तुम्ही या संख्येने जेव्हा पुढची संख्या खाली उतरून घेता तेव्हा तुम्ही या संख्येचा आणि वर जो भागाकार आलेला आहे त्या संख्येचा फक्त गुणाकार करून तुम्ही इथं खाली त्याची मांडणी करायची आहे. तर अशा प्रकारे आपण एक एक्झाम्पल घेतलेला आहे. जर तुम्हाला नसेल समजलं तर आपण पुढचं एक्झाम्पल एक घेऊया. आता बघा इथं आपण सेकंड एक्झाम्पल घेतलेला आहे 3710 भागिले 106. आता बघा याची अगोदर आपण मांडणी करून घेऊया. 3710 भागिले 106. आता बघा आता आपल्याला 106 काय पाढा पाठ नसतो, मग तुम्हाला मी सांगितलेलं आहे फक्त एकक स्थानची संख्या जी आहे ती तुम्ही इकडं मल्टिप्लिकेशन मध्ये टाकू शकता आणि फक्त 10नेच आपण या संख्येला भाग द्यायचा आहे. फक्त 10ने आपण या संख्येला भाग देऊया. आपण 6 तिकडं गेलेलं आहे. आता बघा 10ने आपण या संख्येला भाग देऊ. अगोदर या 37ला भाग देऊ 10ने, तर 10 त्रिक होतात 30, 10 त्रिक होतात 30. आपण अगोदर यांची वजाबाकी करून घेऊ. 3 मधून 3 गेले 0, 7 मधून 0 गेला 7. आता 10ने काय 7ला भाग जाणार नाही. आपण हा जो 1 आहे तो 1 इथं खाली उतरून घेऊया. आणि तुम्हाला मी सांगितलेलं आहे जेव्हा संख्या आपण खाली उतरून घेतो तेव्हा या संख्येचा आणि या संख्येचा आपल्याला गुणाकार करावा लागतो. बघा साइन त्रिक झाले 18, तर आता 71 मधून जर तुम्ही 18 मायनस केलं तर तुमचं इथं उत्तर 53 येणार आहे, 53 येणार आहे. आता बघा तुम्ही या संख्येला पुन्हा 10ने भाग देऊ शकता, तर 10 5 होतात 50 आणि तुम्ही इथं वजाबाकी यांची करू शकताय 0 आणि इथं येणार आहे 3. आता बघा इथं 3 आहे संख्या. आता ही जी हा जो 0 आहे तो आपण खाली उतरून घेतला, संख्या झाली 30. मग जेव्हा आपण संख्या खाली उतरून घेतो तेव्हा या संख्येचा आणि या संख्येचा आपल्याला गुणाकार करावा लागतो. तर बघा साई पंचे होतात 30. आपण इकडे लिहूया, हे 30 घेतले आणि साई पंचे 30 यांची जर तुम्ही वजाबाकी केली तर इथं 0 0 येणार आहे. म्हणजे या संख्येचं उत्तर आलं 35. तर अशा प्रकारे बघा एकदम सोपं आहे मित्रांनो. कितीही संख्या मोठी असू दे भागाकारामध्ये तर तुम्ही त्याचा भागाकार अशा प्रकारे सुद्धा करू शकता. आता आपण पुढचे एक्झाम्पल घेऊया. बघा आता इथं आपण काय केलेलं आहे, संख्या घेतलेली आहे 4144 भागिले 74. आता यांची आपण अगोदर मांडणी करून घेऊया.
बघा, या संख्येला तुम्हाला 74 ने भाग द्यायचा आहे. आता इतका मोठा पाढा काय आपल्याला पाठ नसतो, त्यामुळे हे जे 4 आहे ते आपण 4 इकडे घेऊया आणि फक्त या संख्येला आपल्याला 7 नेच भाग द्यायचा आहे. फक्त 7 ने आपल्याला भाग द्यायचा आहे. अगोदर या 41 ला भाग देऊ आपण. बघा, 7चा पाढा आपण 41 येईपर्यंत म्हणायचा आहे. तर 7 5 झाले 35, 7 5 झाले 35, यांची आपण वजाबाकी करूया. तर बघा, 41 मधून जर तुम्ही 35 मायनस केलं तर इथं किती उरतं? तर इथं उरतं 6, तर इथं उरतं 6. आता बघा, संख्या पुढची 4 आपण इथे उतरून घ्यायची आहे. संख्या जेव्हा आपण उतरून घेतो तेव्हा या 4चा आणि या 5चा आपल्याला गुणाकार करायचा आहे. तर 4 पंचे झाली 20. आता आपण यांची वजाबाकी करू. 4 मधून 0 गेले 4, 6 मधून 2 गेले इथं पण 4. आता आपण 7 ने पुन्हा या 44 ला भाग देऊ. तर 7 सक्क होतात 42. आता यांची आपण वजाबाकी करू, इथं 2 राहतं, इथं 0. आता संख्या पुढची 4 जी आहे ती उतरून घेऊ आणि जेव्हा आपण संख्या उतरून घेतो तेव्हा आपल्याला या संख्येचा आणि या संख्येचा गुणाकार करावा लागतो. तर साइन चौक झाले 24 आणि 24 मधून 24 गेले 0 0. तर अशा प्रकारे आपण संख्यांना पूर्ण भाग देऊ शकतो. जर तुम्ही या प्रकारे केलात भागाकार तर आपण संख्यांना पूर्ण भाग देऊ शकतो. पण मित्रांनो, ही जी ट्रिक आहे ही ट्रिक प्रत्येक संख्यांना उपयोगी नाही पडत. ज्या ज्या संख्यांना उपयोगी पडते तुम्ही अशा संख्यांचा भागाकार नक्कीच करू शकता. आता आपण पुढचे एक्झाम्पल बघूया. बघा, इथे आपण संख्या घेतलेली आहे 13,524 भागिले 21. आता बघा, याची आपण अगोदर मांडणी करून घेऊया. 13,524 आणि भागिले 21. इथं आपण 2च लिहू आणि इकडं गुणाकारामध्ये आपण हा 1 लिहूया. बघा, आता आपण 2 ने या सगळ्या संख्यांना भाग द्यायचा आहे. अगोदर या 13ला भाग देऊ. बघा, बे सख्ख झाले 12, इथं 1 उरला. संख्या पुढची उतरून घेऊ 5. जेव्हा आपण संख्या उतरून घेतो तेव्हा इथं आपल्याला काय करायचंय, 7 आणि हा 1चा गुणाकार करायचा आहे. तर 6 1 6 होतात. आता 15तून जर तुम्ही 6 मायनस केले तर इथं 9 उरतं. आता बघा, इथं पुन्हा बेचोक 8 झाले, संख्या 1 उरली, हे 2 आपण इथं खाली लिहूया. त्यानंतर आपण या 4चा आणि 1चा गुणाकार करू, 4 1 4 झाले. आता यांची वजाबाकी इथं आपण इकडं मांडूया. तर बघा, जर आता आपण 12तून 4 मायनस केले तर याचं उत्तर 8 येणार आहे आणि या 8ला तुम्ही पुन्हा बेने भाग घालू शकता. तर बे चोक झाले 8, 8 मधून 8 गेले 0. संख्या पुढची आपण 4 आहे ती इथे लिहायची.
4 इथं लिहायची आणि या 4चा आणि 1चा आपण गुणाकार करायचा. बघा, तुम्हाला सांगितलेलं आहे, जेव्हा आपण संख्या खाली उतरून घेतो तेव्हा तुम्हाला या आणि या संख्येचा गुणाकार करायचा आहे. 4 एके 4 आणि 4 मधून 4 गेले 0, तर अशा प्रकारे 644 हे याचं उत्तर आलेलं आहे. तर अशा प्रकारे बघा, एकदम सोप्या प्रकारे आपण घेत आहोत. आता आपण एकदम लास्ट शेवटचं एक्झाम्पल पाहणार आहोत. इथं आपण संख्या घेतलेली आहे 50,353 भागिले 43. याची अगोदर मांडणी करूया आपण. 50,353 आणि भागाकारामध्ये 43 आहे, इथं आपण 4 लिहू, गुणाकारामध्ये हे 3 इकडं लिहू. आता आपण यांचा भागाकार करूया. बघा, आता इथं 5 आहे, अगोदर 4 एके 4 घेऊया आपण, 1 राहिला, हा 0 उतरून घेऊ. जेव्हा आपण संख्या उतरून घेतो तेव्हा या 3चा आणि या 1चा आपल्याला गुणाकार करायचा आहे, हे विसरायचं नाही. 3 एके 3 होणार, 10 मधून 3 गेले 7 राहिले. त्यानंतर बघा 4 आणि पुन्हा या 7ला आपण भाग देऊया, तर इथं पुन्हा 4 एके 4 होणार. बघा 7 मधून 4 गेले 3 राहिले, हे जे 3 आहे पुढचे ते इथं लिहूया आपण. आणि पुन्हा 3चा आणि 1चा आपल्याला गुणाकार करायचा आहे, 3 एके 3 होतील. बघा हे 3 आहे तसे 3 मधून 3 गेले 0, 30 झाले. हे 30 आपण इकडं लिहूया. जर आपण या 30 ला भाग देऊया, बघा 4 सत्ते होणार 28, इथं 2 राहणार. संख्या पुढची जी आहे ती 5 आपण इथं लिहू. आणि जेव्हा आपण संख्या पुढची उतरून घेतो, इकडे घेतलेली आहे, परत 3चा आणि 7चा आपल्याला गुणाकार करायचा आहे, तर 7 त्रिक होणार 21, यांची आपण वजाबाकी करू, 0 आणि इथं राहील 4. आता बघा 4 आणि पुन्हा या 4ला आपण भाग देऊ, 4 एके 4 होतील, 4 मधून 4 गेले 0, संख्या पुढची जी आहे ती 3 इथं आपण लिहूया. आणि जेव्हा आपण संख्या उतरून घेतो तेव्हा आपल्याला या 3चा आणि 1चा पुन्हा गुणाकार करायचा आहे, तर 3 एके 3 होतील आणि जर आपण यांची वजाबाकी केली तर उत्तर 0 येईल. तर अशा प्रकारे बघा मित्रांनो, आपण पाहिलेलं आहे की जर भागाकारामध्ये अशा संख्या असतील तर त्या संख्यांना आपण कसा भाग द्यायचा आहे. तर तुम्ही अगदी अशा सोप्या ट्रिकने तुम्ही संख्यांना नक्कीच भाग देऊ शकता. चला तर मग जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा व्हिडिओला, कमेंट करून सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. चला तर मग आपण अशाच प्रकारे पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.